नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात युवा ध्येय. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्रातर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. श्री. प्रविण कडूजी पट्टेबहादूर यांना सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात श्री प्रविण कडूजी पट्टेबहादूर यांना राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार जाहीर झालाय. राजा प्रसेनजित अल्पसंख्याक शिक्षण बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष प्रविण कडूजी पट्टेबहादूर हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. संस्थेच्या माध्यमातून शासकीय, निमशासकीय उपक्रमात सहभाग घेऊन सामाजिक कार्य करत आहेत. कोरोना काळात त्यांनी संस्थेच्या माध्यमातून आणि गोरगरीब लोकांना मदत करून त्यांनी जीवनोपयोगी वस्तूंचे देखील वाटप केले होते. वृक्ष लागवड करून पर्यावरणाला नेहमी हातभार लावत गोरगरीब जनतेचे प्रश्न नेहमी आपल्या लिखाणातून शासन दरबारी मांडून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करत आलेले आहेत. तसेच जनसामान्यांच्या प्रश्नांसाठी प्रशासनाला देखील अनेक वेळी धारेवर धरून त्यांच्याकडून गोरगरिबांची अडलेली कामं करून घेतलेली आहेत. प्रशासकीय सेवेसाठी पारदर्शक काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचा सन्मान देखील संस्थेच्या वतीनं वारंवार केलेला आहे. प्रविण कडूजी पट्टेबहादूर हे शासनाच्या शासकीय, निमशासकीय विविध समित्यांवर देखील कार्य करून गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम करत आहेत. जिल्हा प्रशासनानं त्यांचा सामाजिक कार्याबद्दल वेळोवेळी सत्कार देखील केला. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातून त्यांना या उल्लेखनीय कार्याबद्दल विविध ठिकाणी पुरस्कार देऊन त्यांचा गौरव देखील झालेला आहे. असे या सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळं त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचं वितरण नाशिक विभागीय कार्यालय शुभारंभ निमित्त महाकवी कालिदास नाट्य मंदिर, शालिमार, नाशिक येथे दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता पुरस्कारांचं वितरण प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. श्री प्रविण कडूजी पट्टेबहादूर यांना राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.